कांदा हा शेतकऱ्याच्या अर्थकारणाचा कणा आहे. त्याच कांद्याच्या निर्या कांद्यावर निर्यात बंदी घातल्यानंतर कांद्याला कवडीमोल बाजारभाव मिळू लागल्याने शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी कांद्यावरील निर्यात बंदी उठावी यासाठी संसदेत आवाज उठवला. त्यानंतर त्यांचं निलंबन झालं. संसदेतल्या लढ्यानंतर रस्त्यावर येऊन शेतकरी आक्रोश मोर्चा काढत किल्ले शिवनेरी ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत कांदा निर्यात बंदीच्या धोरणाविरोधात आक्रोश यात्रा काढण्यात आली. त्यानंतर आता केंद्र सरकारने निर्यात बंदी उठवली खरी, मात्र कांद्याला बाजारभाव किती मिळणार हे मात्र स्पष्ट करण्यात आलं नाही. त्यामुळं उत्पादन खर्च आणि विक्री होणारा बाजारभाव यामध्ये मोठी तफावत निर्माण होते. त्यामुळे शेतकऱ्याच्या हातात काहीच मिळत नाही. त्यामुळं निर्यात बंदी उठवली असताना हमीभावाचा प्रश्न प्रश्न मात्र प्रलंबितच आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना निर्यात बंदीनंतर काय बाजारभाव मिळणार हे पाहावं लागणार आहे. सध्या तरी निर्यात बंदी उठवली त्या निमित्ताने केंद्र सरकारचे शेतकऱ्यांकडून डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आभार मानले
आताच हाती आलेल्या बातमीनुसार केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आताच हाती आलेल्या या सूत्रांनुसार सुमारे तीन लाख टन कांदा निर्यात करण्यास केंद्र सरकारनं परवानगी दिलेली आहे. सातत्यानं संसदेमध्ये, संसदेच्या बाहेर आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे असतील, मी असेल, जो कांद्याची निर्यात बंदी उठवण्याचा जो सातत्यानं हा आवाज उठवत होतो आणि त्याचबरोबरीनं कांदा उत्पादक शेतकरी ज्या पद्धतीनं आक्रमक होऊन आपली बाजू मांडत होता, या दबावाचा हा नक्कीच एका अर्थी विजय आहे. परंतु केंद्र सरकारनं हा निर्णय घेत असताना काहीसा उशीर केलाय, ही सुद्धा गोष्ट नमूद करावी लागेल. कारण मार्च महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे कांद्याचे दर हे खाली येतात आणि आत्ताही या निर्यात बंदीमुळे ज्या कांद्याला जवळपास चाळीस पंचेचाळीस रुपये भाव मिळत होता तो अवघा दहा बारा रुपयांपर्यंत खाली आलेला आहे. आणि आता निर्यात बंदी उठवल्यानंतर खरोखर किती फायदा हा आपला कांदा उत्पादक शेतकऱ्याला होणार हा सुद्धा विचार करण्यासारखा बा-, प्रश्न आहे. त्यामुळे केंद्र सरकारनं सर्वसामान्य शेतकऱ्यांची ही बाजू ऐकली याबद्दल धन्यवाद. परंतु त्याचवेळी महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं दोन हजार कोटी रुपयांचं नुकसान आपण आपल्या या तुघलकी निर्णयानं केलेलं आहे, ही गोष्ट सुद्धा विसरता येणार नाही.
जरी असले तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव किती मिळणार हा प्रश्न अजून अनुत्तरितच आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.